आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री आणि त्यावेळचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री यांनी काही घोषणा केलेल्या होत्या. त्यामध्ये 7.5 HPच्या मोटरची सगळी वीज बिलं माफ केली जातील, ही एक मुळातली योजना होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटरची जी काही जोडणी आहे, ती स्मार्ट मीटरची जोडणी फक्त शासकीय कार्यालयांना होईल, अशी दुसरी घोषणा होती. पण आता आपल्याला माहिती आहे की हळूहळू ही वीज कंपनी अदानीसारख्या एका भांडवलदाराच्या हातामध्ये द्यायचं काम सुरू आहे आणि म्हणून अदानीची माणसं आता स्मार्ट मीटर बसवायला यायला लागले. 7.5 HPची आता आमच्या सगळ्यांच्याकडे बिलं यायला सुरुवात झाली. मी प्रथमतः शासनाचा जाहीर निषेध करतो. शिवसेना जे बोलते ते करते. आदरणीय त्यावेळचे आमचे मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी काम केलेलं होतं. पण आत्ताच्या टप्प्यामध्ये पाहिलं तर हे सरकार फक्त फसवणुकीचं सरकार आहे आणि आत्ता ज्या घोषणा केलेल्या होत्या त्यांचा विसर पडत चाललाय. म्हणून या घोषणांच्या विरोधात निदर्शन करण्यासाठी आम्ही सगळे जमलोय. हा आवाज कुठंतरी उठवणं गरजेचं आहे. रस्त्यावरती उतरल्याशिवाय सरकारला जाग येत नाही. फक्त एवढीच बाब नव्हे, आपण ज्या ST स्टँडच्या समोर उभा आहोत, आपण काही दिवसापूर्वी पाहिलं की पुण्यासारख्या स्वारगेटच्या ठिकाणी एका STमध्ये एका आमच्या महिलेवरती अत्याचार झाला आणि तिथला जो काही गृहराज्यमंत्री तिथला जो आहे आत्ताचा, तो असं म्हणतो की तिनं प्रतिकार केलेला आवाज आला नाही. म्हणजे याच्यासारखी वाईट गोष्ट कोणती नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला आवाज उठवायचा जर का प्रयत्न करत दाबत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. 2 दिवसापूर्वी आमच्या इंद्रजित सावंतांना नागपूरवरनं फोन आला आणि नागपूरवरनं असं सांगितलं गेलं की तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यामध्ये काम करताय, तुम्ही मराठा जमला तर काय करणार आहे? अरे, ज्या मराठ्यांना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची रचना केली, ते छत्रपती तुझा छत्रपती पळून जातो असा एकेरी उल्लेख करतो आणि याचा कुणीही जाहीर निषेध करत नाही. याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. छत्रपतींनी जे काम केलं हे 350 वर्षापूर्वी केलं म्हणून तुम्ही आम्ही आहोत. पण मुठभर ब्राह्मण ही सगळी जर काय सरकार चालवतात आणि आम्ही सगळं बोलणार असं जर काय असेल तर हे सर्वसामान्य जनता कधीही खपवून ठेवणार नाही. आणि म्हणून एक सर्वसामान्य जनतेचा आवाज या शासनाविरुद्ध म्हणून आज आम्ही इथं निदर्शन करतोय. MSCBच्या अधिकाऱ्यांनी ही दखल आमची वरती पोचवावी.